नमस्कार, तर मोड आलेल्या मुगाची चमचमीत अशी रस्सा भाजी करण्यासाठी मी इथे मोड आलेले मूग घेतलेले आहेत एक प्लेट भरून आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मूग. आणि आता आपल्याला भाजीसाठी एक छोटंसं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे लोखंडी तवा गॅसवरती ठेवलेला आहे आणि त्यावरती खोबऱ्याच्या अशा बारीक स्लाइस करून टाकून घेतलेले आहेत एक प्लेट भरून. सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी फुल ठेवायची. तवा चांगला गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि तेल न टाकताच खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. म्हणजे कमी गॅसच्या फ्लेमवरती एकसारखं हलवत खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. खोबऱ्याच्या मी इथे एकदम पातळ स्लाइस केलेल्या आहेत, त्यामुळे गॅसची फुल करण्याची अजिबात आवश्यकता नाही. कमी गॅसच्या फ्लेमवरतीच खोबरं छान भाजलं जातं. तर पहा, एकदम छान तांबूस कलर आलेला आहे खोबऱ्याला आणि खोबरं चांगलं भाजलेलं आहे. काढून घेतलेलं आहे खोबरं मी तव्यावर तव्यावरून. आणि आता त्याच तव्यावरती अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजताना सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी फुल करायची आणि तवा एकदम चांगला गरम झाल्यानंतर कमी गॅसच्या फ्लेमवरती शेंगदाणे अगदी कडक भाजून घ्यायचे. कमी गॅसवरती शेंगदाणे भाजले म्हणजे अगदी कडक भाजले जातात एकदम आतमधून सुद्धा आणि भाजीची चव सुद्धा त्यामुळे अगदी चांगली लागते. तर शेंगदाणे सुद्धा आपले भाजून झालेले आहेत आणि एका प्लेटमध्ये मी शेंगदाणे आणि खोबरं काढून घेतलेलं आहे. वाटण आपलं थंड झालेलं आहे आणि आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि खोबरं टाकून घ्यायचं आणि एकदम छान असं बारीक करून घ्यायचं हे वाटण. यामध्ये मी लसणाचा वापर केलेला नाही. तर पहा, या पद्धतीने वाटण चांगलं बारीक करून घ्यायचं आणि सर्व वाटण टाकायची सुद्धा आवश्यकता नाही. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात वा लागतंय तेवढ्या प्रमाणात टाकायचं. आणि आता भाजीसाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतरच जिरे टाकायचे. त्यानंतर ठेचलेलं आलं आणि लसूण टाकून घेतलेलं आहे. थोडासा हिंग टाकायचा. आलं आणि लसूण चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर मसाले टाकून घ्यायचे. हळद, धना पावडर आणि मी इथे मसाला तिखट टाकलेला आहे दोन चमचे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात तिखट भाजी करायची तेवढ्या प्रमाणात तिखट टाकायचं. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. तेलामध्ये मसाला तिखट चांगलं परतून घ्यायचं म्हणजे भाजीची चवसुद्धा चांगली लागते. आणि आता त्यामध्ये आपण जे मोड आलेले मूग घेतले होते ते टाकून घेतलेले आहेत. मूग मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र लगेच कमी करायची आणि कमी गॅसच्या फ्लेमवरतीच मूग चांगले मिक्स करून घ्यायचे. भाजीमध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे थोडीशी, कोथिंबीरसुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची. आणि आता आपल्याला जेवढ्या प्रमाणात भाजी करायची तेवढ्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं. मी इथे थंड पाणी वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं लगेच.
आणि आपण जे वाटण करून घेतलं होतं त्यातलं थोडंसं वाटण मी इथे टाकून घेतलेलं आहे खोबरं आणि शेंगदाण्याचं. तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ करायची त्यानुसार वाटण टाकून घ्यायचं. आणि आता पाणी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम एक दोन मिनिट फुल करायची आणि भाजीला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची. तर पहा भाजीला उकळी आलेली आहे इथे. गॅसची फ्लेम मी आता कमी केलेली आहे आणि एक आठ ते दहा मिनिटानंतर झाकण काढून घेतलेलं आहे. तर पहा भाजी आपली झालेली आहे पूर्ण. गॅस मी आता बंद केलेला आहे. एकदम छान आपले जे मूग आहेत ते सुद्धा शिजलेले आहेत चांगले. पहा एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे आपली. ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरी बरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतात, अगदी छान लागते. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.